स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार्श्वभूमीवर लेंगरे गावात विविध विकास कामाचे उद्घाटन. आमदार सुहास बाबर यांचा कामाचा धडाका. लेंगरे येथील श्री हनुमान मंदिर सभामंडप जीर्णोद्धार कामाचे भूमिपूजन, हजरत पीर कलंदर दर्गा संरक्षक भिंत बांधकाम व तलाठी कार्यालय लेंगरेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन सोहळे थाटात संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुहास बाबर, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये काका, श्री हनुमान मंदिर समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी, सर्व ग्रामस्थ व गावातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, गलाई बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मारुती मंदिराच्या साठीचं जे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे, अतिशय वेगानं हे काम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपण आमदार फंडातून पंचवीस लाख रुपये दिले. अण्णांची आणि प्रशांत दादांनी सांगितलं की किमान तुम्ही विचार करावा, परंतु मी समस्त लेंगरेकरांच्या वासी लेंगरेवासियांच्या वतीनं नम्र विनंती करतो की नुसता विचार करू नका, आजच जाहीर करून टाका.
घेऊन जे पंचवीस लाखाचे जो अण्णांनी सांगितलं तसं अजून आर्थिक सहकार्याची अपेक्षा अण्णांनी केली आहे, तसे सुहास भैयांनी त्याच्यावर किमान विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
आज या ठिकाणी.
दिलाय. अण्णा फार हुशार आहेत. ते अण्णांनी मला काय पन्नास लाखाची मागणी केली होती, मला चाळीस लाखाची मागणी केली होती. मी ते रेशो काढून पंचवीस लाख रुपये अण्णांना दिले होते. शंकेची पाल कुठं चूक चुकली तुम्हाला सांगतो, गर्दी एवढी बघितली त्यावेळेस मला शंका आली की बहुतेक आपला कार्यक्रम आज होतो आणि अण्णांनी बरोबर तो डाव टाकला, दादाने बरोबर त्याला अनुमोदन दिलंय आणि त्यामुळे आमच्या फिरोजबांचा नाईलाज झाला. पण मी पण मला असं वाटतं की मी अगदी लहानपणापासून तुमचं जुनं मारुती मंदिर बघितले, अनेक कार्यक्रम आपले त्या मारुती मंदिरात होते. जिल तालुक्यातले सगळी मंदिरं मोठे झाले, पण हे आपलं मुख्य मंदिर तसं राहिलं होतं आणि मुख्य आपल्या चौकातलं मंदिर आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी बांधताय. माझा मारुती मंदिर म्हणजे मी स्वतः हनुमानाचा भक्त आहे. अण्णा, मी जेवढे निकाल ऐकले इलेक्शनचे ते सगळे मारुती मंदिरात बसून ऐकले तालुक्यात. त्यामुळं त्यामुळं एक त्याचा राजकीय भाग नाही हा, पण माझा विश्वास मारुतीरायावरती प्रचंड आहे. पंचवीस लाख रुपये मी दिले होते. आता आर्थिक वर्ष संपतंय, मार्चमध्ये दुसरा फंड माझा चालू होतोय. पुन्हा एकदा पुढच्या मार्च झाला की पहिल्या फंडामध्ये परत पंचवीस लाख रुपये मी तुम्हाला देण्याची घोषणा या निमित्ताने या ठिकाणी करतो.
तिन्ही कामामुळे गावातील धार्मिक, प्रशासकीय व सामाजिक सुविधा अधिक भक्कम होणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमदार सुहास बाबर पुन्हा सक्रिय झाले आहे. बाबर गट राजकीय पटलावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून जनतेसमोर परत एकदा मोठ्या ताकदीने व जोमाने मैदानात उतरणार असल्याचे दाखवून दिले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लेंगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच लक्ष्मीताई शिंदे पाटील, उपसरपंच झाकीर हुसेन पठाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, सर्व ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते श्रीरंगांना शिंदे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष मधुकर पाटील, मच्छिंद्र शिंदे पाटील, अमृतराव निंबळकर सरकार, माजी सरपंच प्रशांत सावंत, माजी चेअरमन सुनील पाटील, विनायक शेठ देशमुख, माजी सरपंच आसिफ देसाई, युवा नेते प्रकाश बागल, माजी सरपंच राजेंद्र मोहिते देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, ग्रामपंचायत सदस्य एजाज देसाई, शकील शेख, तरुण भारतचे पत्रकार सचिन भादुले, रंगराव सावंत, लोकप्रतिनिधी व ग्रामविकास अधिकारी सुभाष भोते, ग्रामपंचायत पदाधिकारी, सर्व कर्मचारी, सोसायटीचे संचालक, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. श्री हनुमान मंदिर परिसरात पूजा अर्चा करून सभा मंडप जीर्णोद्धाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर हजरत पीर कलंदर दर्गा येथे संरक्षक भिंतीच्या कामाचे भूमिपूजन होऊन सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. तलाठी कार्यालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन करून गावकऱ्यांना प्रशासनाच्या सुविधांसाठी स्वतंत्र व सुसज्ज कार्यालय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून ग्रामविकासासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन स्थानिक कार्यकर्त्यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार मानून सोहळ्याची सांगता करण्यात आली. Marathi Timesसाठी लेंगरेवरून रफिक मोहम्मद अतार.